नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. माजी आमदार राजन साळवींनी ठाकरे गटातून उपनेतेपदाचा दिला राजीनामा. देशाच्या प्रत्यक्ष कर संकलनात 14.69% वाढ. चोपडा तालुक्यातील गणपूर विकास सोसायटीतील संचालक मंडळ बरखास्त. आणि लिंबगणेश ग्रामपंचायतीत संत रोहिदास जयंती मोठ्या उत्साहात साजरी. आता पाहूयात सविस्तर वृत्त. ठाकरे गटाचे रत्नागिरी जिल्ह्यातील माजी आमदार राजन साळवी यांनी आज पक्षातील उपनेतेपदाचा राजीनामा दिलाय. गेल्या काही दिवसांपासून राजन साळवी हे ठाकरे गटातून बाहेर पडणार असल्याच्या चर्चा रंगल्यात. ते शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता राजन साळवी यांनी उपनेतेपदाचा राजीनामा दिल्याने त्यांच्या शिंदे गटातील पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब झालंय. देशाच्या प्रत्यक्ष कर संकलनात गेल्या आर्थिक वर्षाच्या तुलनेत 14.69% वाढ झाल्याची माहिती केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने दिली आहे. चालू आर्थिक वर्षात 17,78,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त प्रत्यक्ष कर संकलित झालाय. वैयक्तिक प्राप्तिकर संकलनातही 9,47,000 कोटी रुपयांची वाढ झाली असून 7,78,000 कोटी रुपये भांडवली कर जमा जप्त झालाय. जळगावच्या चोपडा तालुक्यातील गणपूर येथील विकास सोसायटीत साधारणपणे 30 लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचे उघडकीस आले. या संदर्भात न्यूज अनकटने ही बातमी प्रसारित केली होती. या बातमीची दखल घेत गणपूर येथील विकास संस्थेचे संचालक मंडळ बरखास्त करण्यात आलंय. जळगावच्या भडगाव येथील गाजगावमधील उड्डाणपूल जीवघेणा बनला असून मागच्या 1 ते 2 वर्षांपासून सुरू करण्यात आलेल्या श्री चक्रधर स्वामी रेल्वे उड्डाणपुलावरील रस्त्याचे डांबरीकरण निघाले. शिवाय रस्त्याला मोठमोठे खड्डे पडल्याने अपघाताचे प्रमाण सुद्धा वाढले. हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी धोक्याचा झाला असून रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी मागणी वाहनधारकांनी केली आहे.
हा उड्डाणपूल एक वर्ष पण झालेलं नाही. या उड्डाणपुलाला कमीत कमी एक वर्षामध्ये 7 ते 8 वेळा याचं दुरुस्तीकरण केलं, पण दुरुस्तीकरण करून उपयोगच नाही आहे. असं दुरुस्तीकरण करता की काही उपयोगच नाही. नॉर्मल थोडेफार मातीचे ढिगारे टाकून देता. आता पण एवढे खड्डे त्या रस्त्याला प्रमाणाच्या बाहेर आहेत आणि इथं टू व्हीलर पण व्यवस्थित चालत नाही. कोणत्या दिशेला गाडी घेऊन जावा ते पण समजत नाही. पण जे संबंधित बांधकाम विभाग असेल किंवा प्रशासन असेल ते नेमकं झोपेचं सोंग घेत आहे का काय करतंय तेच समजत नाही आम्हाला.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पोलीस आयुक्त आपल्या दारी या उपक्रमांतर्गत नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दूध बाजार पोलीस चौकीत नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. तक्रारी ऐकून त्यावर त्वरित निर्णय घेत कर्णिक यांनी पोलीस अधिकाऱ्यांना सूचना केल्या. पोलीस आयुक्त आपल्या दारी या उपक्रमांतर्गत पोलीस आणि नागरिकांमध्ये सुसंवाद घडवण्यात येतोय. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळतोय. Maharashtra कृषी मूल्य आयोगाने 2025-26 साठी कापसासाठी 10,579 आणि सोयाबीनसाठी 7,077 प्रति क्विंटल हमीभावाची शिफारस केली आहे. दिल्ली येथे झालेल्या 4 राज्यांच्या कृषी मूल्य आयोगाच्या बैठकीत हा प्रस्ताव मांडण्यात आला असून आता केंद्र सरकार यावर काय निर्णय घेणार याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय.
2025 रोजी येणाऱ्या खरीप हंगामातील पिकांच्या आधारभूत किमतीची शिफारस करण्यासाठी केंद्रीय कृषी मूल्य आयोगाच्या पश्चिम विभागाच्या प्रतिनिधींची बैठक दिल्ली येथे पार पडली. या बैठकीमध्ये येणाऱ्या हंगामासाठी सोयाबीन, तूर, कापूस आणि इतर पिकांसाठी च्या MSPकरिता आधारभूत किमतीकरिता काही शिफारसी करण्यात आल्या आहेत. कापसासाठी 10,579 रुपये तर सोयाबीनसाठी 7,077 रुपयाची शिफारस करण्यात आली आहे. तुरीसाठी 8,315 रुपयाची शिफारस करण्यात आली आहे. गेल्या वेळच्या मिनिमम सपोर्ट प्राईसपेक्षा कापसाच्या हमी भावात 3,058 रुपये तर सोयाबीनमध्ये 2,185 रुपयाच्या वाढीचा प्रस्ताव देण्यात आला आहे.
अमरावतीच्या सोनारखेडा येथील महिला सरपंचाला 36,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. ठेकेदाराकडे लाच मागताना अमरावती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही कारवाई केली आहे. सोनू सोळंके असे या महिला सरपंचाचे नाव आहे. त्यांच्या घरावरही लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने छापा टाकल्याचे वृत्त आहे. या प्रकरणी कोल्हापूर पोलीस ठाण्यात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
गोंदिया जिल्ह्याच्या मोरेगाव शहरामध्ये एक भरकटलेलं हरिण सुसाट वेगानं पळताना पाहताना नागरिकांनी एकच गर्दी केली. भर रस्त्यात हरिण पळत सुटल्याने नागरिकांची तारांबळ उडाली. अनेक ठिकाणी अपघात होता होता वाचले. सुदैवाने कसलीही हानी न होता हरिण जंगलातून पळून गेले. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. दर्यापूरमध्ये 3 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार प्रकरणात व उपचारात हलगर्जीपणा केल्याचा आरोप करत भीम ब्रिगेड संघटनेने संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. 2 परिचारकांनी उपचारासाठी हलगर्जीपणा केल्याचा आरोप करत त्यांना निलंबित करावे अशी मागणी त्यांनी व्यक्त केली आहे. या मागणीसाठी भीम ब्रिगेड अध्यक्ष राजेश वानखेडे यांनी जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयात स्वतःवर डिझेल ओतून स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून त्यांना आणि आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले. सोयाबीन खरेदी पुन्हा सुरू करण्यासाठी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं अंबाजोगाई उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी रखडली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी तात्काळ करण्यात यावी अशी मागणी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं यावेळी करण्यात आली आहे.
हरभऱ्याच्या खरेदीचं काय होणार आहे? आमच्या आता निर्माण करत असलेल्या तुरीचं उद्या काय होणार आहे? हा खरा प्रश्न आमच्या समोर सतवतो आहे. एका बाजूला हमी भावाच्या संदर्भात तुम्ही बोलताय, घोषणा मोठमोठ्या करताय, पण अंमलबजावणीमध्ये मात्र प्रचंड दुष्काळ तुम्ही निर्माण करताय. ही गोष्ट आपल्या सगळ्यांना.
लिंबगणेश ग्रामपंचायत कार्यालयात संत रोहिदास यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सरपंच बाळासाहेब जाधव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात संत रोहिदास यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रीफळ फोडण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी त्यांच्या विचारांचा उल्लेख करत मन चंगा तो कठौती में गंगा या दोह्याचे महत्त्व यावेळी विशद केलं. या बातमीचा वेळ झाली आहे. प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.